नमस्कार मित्र हो, आपल्या कविता मनातली या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत. मी गीतांजली. आजची आपली जी कविता आहे ती कुसुमाग्रज यांच्या मराठी माती या काव्यसंग्रहातील वीज ही कविता आहे. तर आपण कवितेला सुरुवात करूया. वीज. नका मलिन मार्गांचा सांगू दिमाख मजला, नका मलिन मार्गांचा सांगू दिमाख मजला, मला आकाश ज्योतीला शांत सुखाची शृंखला, मला आकाश ज्योतीला शांत सुखाची शृंखला. वैर सुस्थिरपणाचे वैर स्थितीचे निवांत, दहा दिशांचा प्रदेश माझ्या धावेस अशांत, दहा दिशांचा प्रदेश माझ्या धावेस अशांत. सुख थिजले भिजले नित्यपणांत गंजले, सुख थिजले भिजले नित्यपणांत गंजले, अभिलाषा न अशाची स्वैरपणात रंगले, अभिलाषा न अशाची स्वैरपणात रंगले. जाते जळत जाळत, जाते जळत जाळत कृष्ण घनांच्या कुशीत, नाच काळोखावरती कधी करते खुशीत, नाच काळोखावरती कधी करते खुशीत. माझ्या हातात मशाल माझ्या मनात निखारा, माझ्या हातात मशाल माझ्या मनात निखारा, माझ्या बेहोशपणाला नाही कोठेही किनारा, माझ्या बेहोशपणाला नाही कोठेही किनारा. मी न नक्षत्र दीपिका कोणा देवाच्या पूजेची, मी न नक्षत्र दीपिका कोणा देवाच्या पूजेची, राणी सोज्वळ सात्विक नाही कोणाच्या शेजेची. मला अनेक वल्लभ नाही कोणीही भ्रतार, मला अनेक वल्लभ नाही कोणीही भ्रतार, दान दास्यांचे करील त्यास दाहक कट्यार, दान दास्यांचे करील त्यास दाहक कट्यार. नाही पाखरांप्रमाणे घरकुलांत निवास, नाही पाखरांप्रमाणे घरकुलांत निवास, माझा निसंग निर्भय साऱ्या विश्वांत विलास, माझा निसंग निर्भय साऱ्या विश्वांत विलास. सूर्य तेजांत चंद्राचे काही किरण रापले, सूर्य तेजात चंद्राचे काही किरण रापले, झंझावाताचे सहस्र वेग तयांत मापले, झंझावाताचे सहस्र वेग तयांत मापले. माझ्या जन्माची कथा ही कसे साहीन बंधन, माझ्या जन्माची कथा ही कसे साहीन बंधन, तीरावाचून वाहते माझे तेजाळ जीवन, तीरावाचून वाहते माझे तेजाळ जीवन. धन्यवाद.